हॅलो फ्रेंड्स, उन्हाळी वाळवणामध्ये आपण अजून एक प्रकार करणार आहोत, ते म्हणजे ज्वारीचे पापड. तर इथे आपल्याला ज्वारी धुवायची नाही आहे किंवा भिजवायची देखील नाही आहे. तर इथे आपण घेतलेलं आहे ज्वारीचं ताजं पीठ. ज्वारी ही आपण चक्कीमधून दळून आणायची आहे आणि ती मस्तपैकी कपड्याने गाळून घ्यायची आहे. इथे बघा, मी एका ओढणीच्या कपड्याने गाळून घेत आहे. पीठ गाळायला जो कपडा घ्याल तो छानपैकी असा मलमलीचा पाहिजे, जेणेकरून त्यातून पीठ चांगलं पडलं पाहिजे. किंवा एखादी साडी असेल जुनी, ती खूप पातळ असेल, तो कपडा तरी घेतला तरी चालेल. आता असं हात फिरवत फिरवत हे पीठ असं गाळून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी कोंडा निघणार आहे बघा. तर हा जो कोंडा निघतो तो काढून टाकायचा आहे, याचा काही उपयोग नसतो. परंतु कोंडा काढल्यामुळे पापडाचा रंग खूप छान येतो. हे जे पीठ आपल्याला जे मिळतं ते अगदी छान पांढरं शुभ्र असं पीठ मिळतं. तर आता तुम्ही बघू शकता, मी इथे कोंडा काढून घेतलेला आहे. खूप छान पांढरं शुभ्र असं इथे पीठ तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. अगदी बारीक असं आणि मऊसूत भुसभुशीत असं इथे पीठ तयार झालेलं आहे. यामुळे आपल्या पापडाचा रंग खूप छान तयार होतो. तर आता हे पीठ आपण मोजून घेऊया किती भरलेलं आहे. तर तर हे पीठ आपण एका वाटीने मोजून घेत आहोत. तर या ठिकाणी आपण दोन वाटे हे ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे गाळलेलं. आता आपण यामध्ये अर्धी वाटीभर तांदळाचे पीठ टाकणार आहोत. ज्वारीच्या पिठाला अजिबात वाफ नसल्यामुळे किंवा ज्वारीचं पीठ हे चिकट नसल्यामुळे आपण नेहमीच त्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं. बघा, पापड करताना खूप छान पापड बनतात. हे पीठ एकत्र कालवून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी मी पोहे खायचा चमचा घेतलेला आहे, त्याने आपण हे पापडखार मोजून घेतलेला आहे. पापडखार आपण एक चमचा घेतला आहे, तर अगदी पाव चमचा आपण खाण्याचा सोडा घेतलेला आहे आणि एक चमचाभर आपण मीठ घेतलेलं आहे. तर चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. मीठ जास्त पडल्यास वाळवणाच्या पदार्थामध्ये नंतर ते खूप पापड खारट लागतात, म्हणून मीठ हे बेतानेच टाकायचं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये चार वाटीभर पाणी घातलेलं आहे, म्हणजे जवळपास आपण अडीच वाट्यांना चार पाणी घालणार आहोत, कारण की ज्वारीच्या पिठाला पाणी भरपूर लागतं, त्याचबरोबर तांदळाच्या पिठाला सुद्धा पाणी लागतं. आता आपण त्याच पिठामध्ये एक ते दीड चमचा तीळ घातलेली आहे आणि एक चमचाभर जिरं घातलेलं आहे. जिऱ्यामुळे सुद्धा पापडांचा रंग छान येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. आता हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. थोडक्यामध्ये आपण या ठिकाणी पापडांचं प्रीमिक्स तयार केलेलं आहे. असं प्रीमिक्स जर तुम्ही केलं तर कधी पण तुम्ही पापड छान पद्धतीने करू शकतात, कुठे तुमचं प्रमाण चुकणार नाही. आता पाण्याला उकळी आली आहे का बघूया. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे, आपण गॅस बंद केलेला आहे. आता हे सगळं गरम पाणी जे आहे ते आपण पिठात टाकून घ्यायचं आहे आणि लाटणं घ्यायचं आहे. बघा, लाटण्याने आपण ते एका हाताने हलवत जायचं आहे आणि एका बाजूने पाणी घालत जायचं आहे. कुठेही गुठळ्या होता कामा नये म्हणून गरम पाणी घालता बरोबर थोडंसं हलवून घ्यायचं आहे. बघा, ही पद्धत एकदम सोपी आहे, त्याचबरोबर खिशी घ्यायची पण आवश्यकता नाही आहे, तेलसुद्धा अजिबात लागत नाही. जसं लागेल तसं हे पाणी टाकत जायचं आहे. ह्या पाण्याचं जे प्रमाण आहे अगदी ते बरोबर आहे, अजिबात जास्त ते पाणी होणार नाही आहे. तुम्ही जर नवीन शिकाऊ असाल, तुम्ही जर पापड हे पहिल्यांदाच करत असाल तरीसुद्धा शंभर टक्के पापड खूप चांगलेच होणार आहेत, अजिबात तुमची रेसिपी फसणार नाही.
आणि ज्वारीचे पापड खायला अतिशय पौष्टिक असतात, पोट भरू असतात. तुम्ही ते भाजून देखील खाऊ शकता चुलीवरती किंवा गॅसवरती. आता आपण तुम्ही बघू शकता गोळा छान भिजलेला आहे. आता याचे आपण उंडे बनवून घ्यायचे आहेत आणि कपडा ओला करायचा आहे. पांढरा कपडा घ्या शक्यतो, तो ओला करायचा आहे आणि कुकरच्या भांड्यात ठेवून द्यायचा आहे. आता आपण जे ज्वारीचे पिठाचे उंडे केलेले आहेत ते आपण कपड्यावरती ठेवून घेणार आहोत. आता आपण त्याच कपड्याने सगळ्या गोळे झाकून घ्यायचे आहेत. बऱ्याचदा आपण खिची घेताना तळाशी खूप पीठ लागून जातं आणि बरंच पीठ वाया जातं. तर आपण बघू शकतो कढईला अजिबात पीठ लागलेले नाही आहे, तर आपली पिठाची देखील बचत होते. आता आपण कुकरमध्ये खाली तळाशी पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे, त्यावर कुकरचा जो डबा आहे तो ठेवलेला आहे. आता आपण जवळपास पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि या शिट्ट्या मंद आचेवर काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे पीठ चांगलं शिजेल. जवळपास पंधरा ते वीस मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे, तेव्हाच हे पीठ चांगलं शिजतं आणि पापडाला तळा पण जात नाही. तर आता आपण कुकर काढून घेतलेला आहे. बघा, आपण परातीमध्ये आता हा गोळा काढून घ्यायचा आहे कपड्यासकट आणि ह्याच कपड्याने आपण हा गोळा मळून घ्यायचा आहे. हाताला भाजू नये म्हणून थंड पाण्याचा इथे वापर करू शकतो किंवा आपण पावभाजीच्या यंत्राचा देखील इथे वापर करू शकतो. त्याने आपण हा गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी पटापट हा मळला जातो. खूप छान मऊसूद असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण याचा कपडा काढून घेऊया आणि हे पीठ परातीत काढून घेऊया. पापडांचे पीठ तयार झालेलं आहे. आता याच्या आपण लहान लहान अशा लाट्या बनव बनवायच्या आहेत आणि एका डब्यामध्ये भरायच्या आहेत. या लाट्या थंडगार होऊ द्यायच्या नाही, गरम गरमच असतानाच आपण हे पापड लाटून घ्यायचे आहेत. तर हे माझ्याकडे बिडाचं जे पापड यंत्र आहे त्यामध्ये देखील पापड छान तयार होतो. पापड यंत्रासाठी आपल्याला इथे दोन पॉलिथिनच्या पिशव्या लागतात. बघा, त्या अशा गोल आकारात कापून घ्यायच्या. बऱ्याचदा घरामध्ये तेलाच्या पिशव्या देखील असतात बघा, त्या देखील तुम्ही इथे वापरू शकतात. फक्त गोल आकारात कापून घ्यायच्या. बघा किती छान पापड तयार झालेला आहे. अगदी रंगसुद्धा खूपच छान आलेला आहे. जर तुम्ही तेलाची पिशवी जर वापरत असाल तर त्याला तुम्हाला तेल लावायची गरज देखील पडत नाही. परंतु जर तुम्ही नवीन थैली कोणती वापरत असाल त्याला दोन थेंब तेल लावणं जरुरी आहे. त्यानंतर तेल मात्र लावायची गरज नाही. अशा प्रकारे इथे आपले पापड तयार झालेले आहेत. आता आपण हे पापड उन्हामध्ये किंवा सावलीमध्ये दोघे ठिकाणी वाळवून घेऊ शकतो. जर तुम्ही सावलीत टाकणार असाल तर मात्र दोन दिवस याला कडक ऊन दाखवणं खूप जरुरी आहे, तेव्हाच हे पापड वर्षभर टिकतात. आणि हे पापड तुम्ही तळून आणि भाजून दोघं पद्धतीने खाऊ शकतात. आता हे पापड थोडेसे वाळत आलेले आहेत, तर मी हे पापड उलट पालट केलेले आहेत. बघा, खालची बाजू वर, वरची बाजू खाली असं आपण करत राहायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपण हे पापड अजून उन्हात ठेवायचे छानपैकी. कडकडीत वाळल्यानंतर हे पापड खूप छान फुलतात. तर आता आपण हे पापड तुम्हाला तळून दाखवत आहे. बघा, खूप छान तळला जात आहे, अगदी टाकतावर फुलत आहे. बघा, ह्या पापडाची चव अगदी निराळीच लागते, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर ज्वारीचे खुसखुशीत पापड तुम्हाला कसे वाटले? जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.